आझाद हिंदच्या लोटांगण आंदोलनाचं प्रशासन दणाणले. स्मारक अतिक्रमणामुक्त न झाल्यास रास्ता रोको, आझाद हिंदचा इशारा. स्वतंत्र स्मारकाच्या दस्तऐवजांची नगरपालिकेतून चोरी, ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे. स्वतंत्र संग्रामाच्या लढाईत धारातीर्थ पडलेल्या शहीद क्रांतिकारकांच्या स्मृती येणाऱ्या पिढ्यांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना वृद्धिंगत करणार आहेत. या उदात्त भावनेतून 15 ऑगस्ट 1947 रोजी बुलढाण्यातील जयस्तंभ चौक या ठिकाणी भारतीय स्वतंत्रता स्मारकाची स्थापना करण्यात आली. तत्कालीन मध्य प्रदेशचे विधानसभा उपसभापती CD Gupta, नगराध्यक्ष CD Gupta, क्रांतिकारक पंडित कानडे शास्त्री, आत्माराम पांडे यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थितीत स्वतंत्र भारताचे प्रथम ध्वजारोहण भारतीय स्वतंत्रता स्मारकावर झाले. असं असताना सदर भारतीय स्वतंत्रता स्मारक नसल्याचा निर्वाळा एका व्यापाऱ्याने देत त्यावर खासगी मालमत्ता असल्याचे बोर्ड लावला. स्मारकाच्या आजूबाजूने अतिक्रमण केले तरी प्रशासन झोपेत आहे का? या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ आझाद हिंदच्या संघटनेच्या वतीने नगर परिषद प्रशासनाच्या समोर एक तास लोटांगण आंदोलन केलं. त्वरित भारतीय स्वतंत्रता स्मारक अतिक्रमण मुक्त न झाल्यास रास्ता रोको करीत तीव्र आंदोलनाचा इशारा आझाद हिंदच्या वतीने देण्यात आला आहे. आझाद हिंदने लोटांगण आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आज सकाळपासूनच जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर होते. त्यामुळे नगर परिषदमध्ये सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांच्या नेतृत्वात आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस की जय, इन्कलाब जिंदाबाद, नगर परिषद मुर्दाबादच्या घोषणाबाजी करत एक तास लोटांगण आंदोलन केलं. शहीद क्रांतिकारकांच्या प्रती असंवेदनशील असलेल्या नगर परिषदेचे मुख्य अधिकारी उपस्थित नसल्यामुळे त्यांच्या कार्यालयाला माल्यार्पण करून निषेध नोंदवीत अप्पर जिल्हाधिकारी, SDO, उपमुख्याधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर आंदोलनामध्ये विजय साबळे पाटील, कमलाकर व्यवहारे, राम व्यवहारे, भूपेश पाटील, हरिभक्त पारायण वासुदेव महाराज शास्त्री, हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज घोणकार, हरिभक्त पारायण प्रल्हाद राऊत, सुरेखाताई निकाळजे, पंचफुलाबाई गवई, आशाताई गायकवाड, प्रमिलाबाई लोखंडे, अनुसयाताई पवार, ताईबाई जाधव यांच्यासह आझाद हिंद महिला संघटनेचे आणि आझाद हिंद शेतकरी संघटनेचे बहुसंख्य पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकालगत 15 ऑगस्ट 1947ला तत्कालीन मध्य प्रदेशचे उपसभापती CD Gupta, तत्कालीन नगरपालिकेचे नगराध्यक्ष DC Gupta, क्रांतिकारक आत्मारामजी पांडे, क्रांतिकारक पंडित कानडे शास्त्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय स्वतंत्रता स्मारक अक्षय वटवृक्ष क्रांतिकारकांच्या स्मृती तेवत ठेवण्यासाठी, क्रांतिकारकांनी ज्या रक्तरंजित क्रांती केली त्यांचा त्याग समर्पण येणाऱ्या पिढ्यांना समजला पाहिजे, यासाठी त्या ठिकाणी त्या स्मारकाची स्थापना केली आणि त्या ठिकाणी स्वतंत्र भारताचं पहिलं ध्वजारोहण झालं. असं असताना नगरपालिकेत त्याचा ठराव घेण्यात आलेला आहे. नगरपालिकेत ठराव घेऊन <coughs> तिथल्या कामाची वर्क ऑर्डर काढलेली आहे, तिथं जाळी बसवण्याची वर्क ऑर्डर काढलेली आहे आणि ठराव घेऊन ते स्मारक सौंदर्यीकरण सुशोभीकरणासाठी आम्हाला आझाद हिंद संघटनेला आजच्या 15 वर्षापूर्वी देण्यात आलेलं आहे. असे असताना तिथे एक व्यापारी बोर्ड लावतो आणि म्हणतो की इथं कोणतंही स्मारक नाही आणि याची कुठेही नोंद नाही. असं असताना नगरपालिका प्रशासन मागील 3 दिवसापासून मूग गिळून गप्प आहे. इथले ठराव पुस्तक गायब झाले का, इथल्या नोंदी गायब झाले का, की त्या व्यापाऱ्यांनी चोरल्या, हा आमचा आरोप आहे. यावर 48 तासात नगर परिषद प्रशासनाने त्वरित कारवाई न केल्यास आम्ही बुलढाणा शहरामध्ये रस्ता रोको आंदोलन करू, हा इशारा आम्ही लोटांगण आंदोलनाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हा प्रशासनाला देत आहोत.
निवेदन केलं अर्धा.
आज आम्ही निवेदन लोटांगण आंदोलन केलं. या ठिकाणी जवळपास 1 तास लोटांगण घेतलं, पण तरीही निर्लज्जम सदासुखी सारखा या नगर परिषद प्रशासनाचा कारभार आहे. साधे मुख्याधिकारी साहेब किती संवेदनशील आहे क्रांतिकारकांच्या स्मृतीप्रती यावरून दिसून आलं. ते या ठिकाणी निवेदन स्वीकारायला येऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या कॅबिनला हार टाकला, म्हणजे त्यांच्या कॅबिनची आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली केली आणि त्यांच्याच कॅबिनला आम्ही निवेदन देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. कारण या नगरपालिकेतले डॉक्युमेंट चोरी गेलेले आहे, गहाळ करण्यात आलेले आहे, म्हणून ते समोरासमोर येऊन निवेदन स्वीकारू शकत नाही, हा आमचा आरोप आहे. हे 48 तासात त्यांनी याची त्वरित दखल न घेतल्यास आम्ही रस्ता रोको करू आणि त्याची संपूर्ण जबाबदारी नगर परिषद प्रशासन, मुख्याधिकारी गणेश पांडे साहेब यांची राहील, हा इशारा आम्ही देत आहोत.